नमस्कार मंडळीनो, सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, हे आठ पालकमंत्री इथे येते, पाचवा दिवस आहे आमरण उपोषणला. जिल्हाधिकारी, कलेक्टर, एस पी साहेब किंवा स्थानिक लेवलचे पोलीस आहेत, तहसीलदार आहेत, हे कुठल्या प्रकारे कार्य करत नाहीत. बघू शकता तुम्ही, एक दोन तीन चार पाच सहा सात, अहो काही झाडं बघा, पूर्ण झाडं तोडल्या जातील तुळजापूरच्या शहरामध्ये. मग याला कोण माहिती आहे का? प्रशासकीय अधिकारी जबाबदार आहेत ना. मग पालकमंत्र्याचं ऑफिस सुद्धा बंद आहे या ठिकाणी. ज्या दिवसापासून उद्घाटन झाले ना तेव्हापासून पालकमंत्र्याचं ऑफिस बंद आहे. आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना कुणाला न्याय मागायचा? पालकमंत्री ह्या ठिकाणी आल्यानंतर अहो का असे सात ते आठ पोलीसवाले मला त्रास द्यायलेले असते. मग पालकमंत्र्याला भेटू देत नाहीत. मग आता आम्ही कुणाला भेटायचं सांगा तुम्ही. सगळ्यात महत्वाचं आता तुम्ही सांगा, हे प्रशासन, हे अधिकारी येतात किंवा असले पालकमंत्री येतात, एक छोटंसं झाड लावतात आणि त्याला मोठं करतात, परंतु ह्यांचे अधिकारी असे पन्नास पन्नास वर्षाची झाडं तोडतात. शासकीय हॉस्पिटलमध्ये एका अधिकाऱ्यानं झाड तोडले. मग हे प्रशासनाचं काम आहे की नाही? मी जे प्रश्न आहे ते माझा वैयक्तिक काय टेंडर मागायला आलेलो नाही माहित, मी कोणतं काय मागायला आलो नाही, काय नाही. मी एक सामाजिक काम करून म्हणून येतोय. आज तुम्ही सांगा, एवढ्या हॉटेल आहेत बाजूला, पशु हत्यां चालले. पाचव्या दिवसापासून मी या ठिकाणी कलेक्टरला बसले, परंतु कलेक्टर सुद्धा येता जाता आम्हाला बोलत नाही, काय नाही. मग आमचं चुकतंय का? आज बघा दहा अर्ज आहेत कमीत कमी. तुळजापूर नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी पूर्ण बोगस बिल उचलले, पूर्ण टोटल तुम्ही बघा वीस वर्षापासून स्वच्छतेच्या नावानं बॉम्बा बोंब आहे. हे पैसे चाललेत कुठं तुम्ही सांगा ना मला. इथून कलेक्टरच्या आत इथं आल्यानंतर त्या ठिकाणी स्व-, स्वाक्षरी होते की नाही आणि बिल पास केली जातात. मग ही बिलं कुठे जातात सांगा ना मला तुम्ही. गोंदोऱ्याच्या ठिकाणी कमीत कमी सात ते आठ कोटीचा घोटाळा झालाय. त्या घोटाळ्याच्या बाबतीत बी मी दोन वर्षापासून बोलतोय, परंतु जिल्हा परिषदेचे लक्ष देत नाहीत. का देत नाहीयेत? मग या प्रशासकीय अधिकाऱ्यांना कुणाचा सपोर्ट आहे सांगा ना मला तुम्ही. आम्ही पालकमंत्र्याकडे नाही तर कुणाकडे यायचं? पालकमंत्री महिन्यातून एक बार येत असतील, दोन बार येत असतील, नाही तर तीन बार येत असतील. अहो यांच्या ऑफिसला मारू मारू चक्रा कटाळा आलो साहेब. तुम्ही सांगा ना मला. आज बच्चू कडू शेतकऱ्यासाठी बसलाय. अहो शेतकरी इथं बाहेर बसले, त्यांचे वीस कोटीचं बिल रुकवलंय बघा तुम्ही बाजूला. मग हे कुणाचं काम आहे सांगा ना? पालकमंत्र्याचंच काम आहे ना. कारखानदार पैसे खायलेत कारखानदार, बघा तुम्ही बाहेर जाऊन. साहेब माझं काय म्हणणं आहे, जर माझं काही चूक असेल ना तुम्ही मला प्रशासन करा, कुठल्या जेलमध्ये नेऊन टाकायचे ते टाका, पण माझं म्हणणं आहे पालकमंत्र्यांना सुद्धा असं करायला नाही पाहिजे. गेल्या वेळेस भ्रष्टाचाराच्या कामाचं उद्घाटन करू नका म्हणलो होतो मी यांना बस स्टँडचं. कलेक्टर साहेब ह्या पालकमंत्र्याने केलं की नाही, नऊ कोटीचं काम बोगस काम झाले, नऊ कोटीचं. अहो तुळजा भवानीच्या भक्तांना आज पूर्ण पावसात भिजायलेत. मग हे पालकमंत्र्याचं काम आहे की नाही सांगा मला तुम्ही. का माझं चुकतंय सांगा तुम्ही. एवढे अर्ज आहेत कमीत कमी एका अर्जावर बी या ठिकाणी कलेक्टर किंवा जिल्हाधिकारी मला न्याय देत नाही. आज पाचवा दिवस आहे आमरण उपोषणाचा. तुम्ही माझं मेडिकल कुठे बी नेऊन चेक करा. तुम्हाला काय म्हणतो मी, या ठिकाणी सर्वसामान्य माणसावर अन्याय चाललाय. फक्त मला तुम्ही पालकमंत्र्याला म्हणा तुमचं ते ऑफिस का बंद आहे? उद्घाटन जेव्हापासून झाले तेव्हा पालकमंत्र्याचं ऑफिस बंद आहे, याची सुद्धा मला त्यांनी नाही तर त्यांनी सरळ सरळ म्हणतो पालकमंत्र्याला जर हा जिल्हा सांभाळता येत नसेल तर त्यांनी सरळ सरळ राजीनामा द्यावा.
मी सर्व जनतेच्या वतीनं त्यांना म्हणतो, विनंती माझी प्रशासनाला, मुख्यमंत्री साहेबांना, सगळ्यांना म्हणणं आहे, पालकमंत्र्याला जर त्यांचा हा जिल्हा सांभाळणं होत नसेल आणि त्यांनी जर बोगस कामं आणि भ्रष्टाचाराची कामं करत असतील तर त्यांनी सरळ सरळ राजीनामा द्यावा.